वर्षभरात काय काय घडलं, कुठल्या घटनांनी वर्ष गाजलं? कोकणसाद लाईव्हवर पहा Magova 2024चा.
सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जैवविविधतेची नेहमीच चर्चा होते. मग ते हत्ती असोत, नुकतेच सापडलेले पट्टेरी वाघ असोत, वाघांची संख्या असो, एकीकडे खवले मांजर आपल्याकडे मिळत आहेत तर दुसरीकडे सुंदर अशी फुलपाखरं आपल्याकडे विहरत असतात. या सगळ्या गोष्टींचा उपयोग, या सगळ्या गोष्टींचं वास्तव्य आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे याचं खरं तर आपल्याला कौतुक तर आहेच, परंतु आपण तेवढेच भाग्यशाली देखील आहोत. या सर्वच वनसंपदेविषयी आपण आपल्या ह्या विशेष कार्यक्रम Magova 2024चा मध्ये जाणून घेणार आहोत आणि यासाठी आज आम्ही आलो आहोत सावंतवाडीच्या वनविभागामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत उपवनसंरक्षक नवकिशोर रेड्डी यांच्याकडून की एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही वनसंपदा, सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही जैवविविधता कशी आहे आणि ती कशी बहरते. रेड्डी साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
एकूणच आपण बघतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं म्हणजे गेल्या 20 वर्षांपासून जे काही प्राण्यांचं किंवा वास्तव्य आहे ते थोडं थोडं वाढताना दिसते. हत्ती हा त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा पहिल्यांदा हत्ती आलेले होते तेव्हा सगळ्यांनाच कौतुक होतं. अर्थात त्याचा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण तेवढाच उपयोग करून घेऊ शकतोय, परंतु त्याचा सध्याला तो एक थोडासा उपद्रव मूल्य वाढलेला असा हे राहिलेला आहे. परंतु तरीही हत्ती आपल्याकडे येणं ही आपल्याकडच्या जंगल वाढल्याची लक्षणं आहेत का, काय सांगाल?
नक्की आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे जंगल आहे, पर्टिक्युलरली वेस्टर्न घाट्समध्ये जे जंगल आहे ते अत्यंत रिसोर्सफुल आहे. तिथे वन्यप्राणीसाठी जे काही पाहिजे ते सगळे त्यामध्ये उपलब्ध आहे. दाट जंगल आहे, पाणी आहे आणि त्यांच्यासाठी खाद्यपदार्थ आहे. त्यामुळे इथे सगळे वन्यप्राणीची आता इथे आम्हाला उपलब्ध आहे इथे. तो हत्तीसारख्या ॲनिमलला पण चांगल्याप्रमाणे इथे आदिवास क्रिएट करण्यासाठी ते उपयोग झालेला आहे.
नक्कीच. दरम्यानच्या कालावधीमध्ये आत्ताच या आठवड्यामध्ये एक सर्वे झाला आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तब्बल 8 पट्टेरी वाघांचं अस्तित्व आढळून आलेलं आहे. आपल्या ह्या पट्ट्यातून टायगर कॉरिडॉर हा जातोच, परंतु मध्यंतरी असं होतं की वाघ इथे स्थिरावत नाही किंवा वाघ इथून जातो तो चांदोली किंवा पुढे निघतो, तो इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थिरावत नाही. मग हे 8 पट्टेरी वाघांचं जे अस्तित्व आपल्या जिल्ह्यामध्ये आढळून आलेलं आहे ते कशाचं द्योतक आहे आणि या एकूणच सर्वेबद्दल किंवा एकूणच या वाघांच्या संख्येबद्दल काय सांगाल?
नक्की एक खूप आनंददायक विषय आहे. जंगलामध्ये जे वाघ होतात सगळे महत्त्वाचे प्राणी होतात. ज्या जंगलमध्ये वाघ असतील ते त्या जंगलला अत्यंत मौल्यवान और बायोडायव्हर्सिटी रिच जंगल आम्ही आता मानू शकतात, क्योंकि वाघ टॉप प्रिडेटर आहे. ते सगळे जंगलमध्ये बाकी जे हर्बिवोरला पण त्यांनी कंट्रोल करतात आणि ते जंगल कंप्लीट जंगल आहे असे आम्ही म्हणू शकतात. आता सिंधुदुर्ग जिथे उपस्थित आहे ते सह्याद्री कोंकण कॉरिडॉर म्हणून आहे, त्यामध्ये या भाग येत आहे आणि वरती सह्याद्री टायगर रिझर्व आणि खाली आमची काली टायगर रिझर्व, माडे सँक्च्युअरी गोवामध्ये, असे वेगवेगळ्या जे सँक्च्युरीज आहे त्यांचे मधोमध बीच में कॉरिडॉरमध्ये आमची सिंधुदुर्ग येतात. पर्टिक्युलरली इथे आम्ही मगाची तिल्लारी कन्झर्वेशन रिझर्व आणि अंबोली दोडामार्ग कन्झर्वेशन रिझर्व यांची डिक्लेअर केलेलं आहे. त्या भागामध्ये यावर्षी आम्ही एक सर्वे केलेला आहे कॅमेरा ट्रॅपला लावून वेगवेगळ्या ठिकाणी. त्या सर्वेमध्ये आम्हाला आता 8 वाघ सापडलेला आहे. त्यापैकी 5 मादी आहे आणि 3 नर वाघ आहे. तो आता त्यांची वावर सिंधुदुर्गमध्ये आहे आता हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्यांची वावर ते कॉरिडॉर असल्यामुळे इथून बाहेर पण जातात आणि परत पण येतात. वाघ असे काही त्यांना काही जिओग्राफिकल बाउंड्रीज नसल्यामुळे ते वरती कोल्हापूरला पण जातात आणि गोवाला पण जातात आणि परत इथे पण येतात.
बरोबर.
तो त्यामुळे आमच्याकडे 5-8 वाघ आहे.
बरोबर.
ते कॉरिडॉरमध्ये असल्यामुळे जिथे इथे ज्या संख्या वाढणार आहे ते नक्की पुढे सह्याद्री टायगर रिझर्वपर्यंत यांची मुवमेंट होऊ शकतात.
बरोबर.
सद्यस्थिती सह्याद्री टायगर रिझर्वमध्ये फक्त 1 वाघ आहे, परंतु आमच्याकडे 8 वाघ आहे.
ओके. बरोबर.
म्हणजे आमची एरिया वाघासाठी ब्रीडिंग ग्राउंड म्हणून काम करत आहे. इथे जे नवीन फिमेल काढून जे कब्स उसका होता है कब्स, ते कब्स मतलब टेरिटरीना शोधतात, नवीन टेरिटरीला शोधतात. ते अडल्ट झाल्यानंतर ते असे मतलब पुढे मूव्ह होऊन ते सह्याद्री टायगर रिझर्वपर्यंत ते जाऊ शकतात, तिथे त्यांची टेरिटरी बनवू शकतात.
बरोबर.
त्यामुळे आमची डिस्ट्रिक्ट आहे फार महत्त्वाचे आहे एक कॉरिडॉरसाठी, सह्याद्री कोकण कॉरिडॉरसाठी.
निश्चितच. सह्याद्री कोकण कॉरिडॉरवरून मला एक विचारावंसं वाटते की मध्यंतरी असा एक काळ होता की मगाशी जसं मी म्हटलं की वाघ इथे यायचा बट तो इथे थांबायचा नाही, तो पुढे निघून जायचा, कारण इथे त्याला आवश्यक असलेलं म्हणजे हर्बिवोरस असल्यामुळे हरण आहे किंवा त्याचं जे भक्ष्य आहे त्याची इथे कमतरता होती असं म्हटलं जात होतं. परंतु आता ज्या प्रमाणात वाघांची संख्या आपल्याकडे आढळते त्याच्यातले 5 मादी म्हणजे फिमेल जर वाघ असतील तर निश्चितच त्यांची संख्या पुढे वाढेल आणि त्यांच्यासाठी आवश्यक खाद्य किंवा भक्ष्य इथे त्यांना उपलब्ध आहे. हे एकूणच जंगलाची स्थिती वाढल्याचं लक्षण आहे. या संदर्भात काय सांगाल? कारण नेहमीच आपलं म्हणत असतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जंगलाचं प्रमाण किंवा वनांचं प्रमाण हे कमी होत चाललेलं आहे, मग हे कशाचं परिमाण असू शकते?
वाघासाठी जे प्रे पाहिजे, प्रे म्हणजे तृणभक्षी प्राणी पाहिजे, ते महत्त्वाचे आहे. आता आमच्याकडे आहे म्हणून ते त्यांची अस्तित्व आहे. तृणभक्षी प्राणी जे आहे मेजरली सांबार, गवारेडा, रानडुक्कर असे मेजर प्रे आहे वाघसाठी. त्यांची अस्तित्वात असेल तर ते वाघ पण तिथे राहणार आणि त्या पॉप्युलेशनला पण कंट्रोल करणार. आता सगळे ठिकाणी लोक सांगतात की गवारेडाची प्रॉब्लेम, त्यांची संख्या वाढलेला आहे. त्यांची संख्याला कंट्रोल करण्यासाठी वाघसारखे प्रिडेटर पाहिजे. जिथे नाही आहे तिथे त्यांची कॉन्फ्लिक्ट जास्त आहे.
बरोबर.
तो त्यामुळे त्यांची संख्याला पण कंट्रोल करण्यासाठी वाघांची आवश्यकता आहे. आणि जंगलतोड प्रायव्हेट क्षेत्रामध्ये होऊ शकतात. आता त्यांना पण आम्ही काही रोखू शकत नाही की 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 त्यांची स्वतःची जमीन असल्यामुळे आम्ही त्यांना काही थांबू शकत नाही. परंतु फॉरेस्ट एरियावर इंटॅक्ट आहे, तिथे आजच्या कवर आहे वन्य प्राणीसाठी, तो त्यामुळे तिथे त्यांना म्हणजे आदिवास कमी होणार असे काही नाही आहे, परिस्थिती नाही आहे.
नक्कीच. आता ज्याप्रमाणे वाघांचं झालं, हत्तींचं झालं, आपल्याकडे गेल्या वर्षभर अजून एका प्राण्याच्या संदर्भातली सातत्याने चर्चा होती आणि ती म्हणजे खवले मांजर.
हां,
खवले मांजर अनेक ठिकाणी मिळालं, मग ते तस्करीसाठी त्याचा उपयोग झाला, अनेकांना पकडण्यात सुद्धा आलेला आहे आणि त्यांना त्या खवले मांजरांना पुन्हा त्यांच्या अधिवासामध्ये सोडण्यात देखील आलेलं आहे.
हे जे काही खवले मांजर आहे हे आधी मुळात आधी आपल्याकडे कोकणामध्ये कशा पद्धतीने म्हणजे कुठे त्याचे हॅबिटॅट असते आणि त्याला जर संरक्षित करायचं असेल किंवा त्याचा पुढचा तस्करीचा जर हे रोखायचा असेल तर कशा पद्धतीने आपल्याला काम करायला पाहिजे? कारण सर्रास आपण वाचतो आणि बघत असतो की ह्याच्यावरती खूपच घाला घालायला सुरुवात झालेली आहे.
खवले मांजरची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अच्छे से उनका संख्या आहे, परंतु त्यांची काही सर्वे होत नाही. जसे वाघची होतात, ते फार छोटा प्राणी आहे, त्यामुळे त्यांची काही सर्वे स्पेशली झालेले नाही. ते असे जंगलामध्ये पण राहू शकतात आणि बाहेर शेतीमध्ये पण राहू शकतात. ते एक लँडचे मतलब जमीनचे नीचे बरो बनवून ते राहतात.
बरोबर.
त्यामुळे त्यांची संख्या आहे, भरपूर आहे आमच्याकडे. आणि आमच्याकडे मागील वर्ष यावर्षी पूर्ण एक 2-3 केसेस असे झालेले की त्यांची जे तस्करी आहे त्यांना आम्ही पकडलेलं आहे. तो त्या म्हणजे यामध्ये त्यांची कन्झर्वेशनसाठी ॲक्च्युली जे तस्करी होतात त्यांच्याबद्दल आम्हाला माहिती दिली असेल तर त्यांच्यावरती आम्ही कन्झर्वेशन करू शकतात, क्योंकि त्यांची मुवमेंट आम्हाला कुठे आहे एक्झॅक्टली कोणाला कळत नाही.
बरोबर.
कोणी बघितले तर तेव्हाही कळणार लोकांना, क्योंकि ते फार छोटा प्राणी असल्यामुळे. मी आवाहन करतो की जनतेला की जिथे जिथे असे काही शिकारी, असे काही लोक सांगतात की यांची व्हॅल्यू एवढे आहे, आमच्याकडे आहे, असे काही त्यांचे पार्ट्स काही पे बी आहे असे काही सांगतात, ते इमिडिएटली वन विभागाला आपण माहिती द्या. त्याला पकडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि सोबत जे अगर उसमें जो भी अगर सक्सेस हो गया तो जिसने भी माहिती दिया उनको भी हमारा रिवॉर्ड्स वगैरह डिपार्टमेंट की तरफ से हम दे देंगे.
अच्छी बात है. यानी अगर ये अगर लोगों तक जाए तो डेफिनेटली लोग रिवॉर्ड <laughs> अगर है तो डेफिनेटली आगे आएंगे और इसके लिए नहीं तस्करी या फिर ये जो प्राणी है खवले मांजर ये तो एक संरक्षित रह जाएगा.
यस. येस.
दुसरं एक आहे की जसं आता म्हणजे खवले मांजर हे सगळं झालं, आपल्याकडे बऱ्यापैकी माकडांचं जे काही प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. म्हणजे आपण सातत्याने ऐकत असतो शेतीचा त्रास, शेतीमध्ये उपद्रव, आता तर माणसांना देखील मानवी वस्तीमध्ये सुद्धा माकडं येऊन प्रचंड हैदोस घालत असतात. काही ठिकाणी माणसांवरती हल्ला देखील करतात, ते माणसांना चावा घेतात, त्यामुळे काही चिंतेचे प्रश्न उद्भवतात. एक सर्वे केला जाणार होता आणि जशी मध्यंतरी एक हे होता की कुत्र्यांची नसबंदी, तशी माकडांची नसबंदी करायची असं एक काहीतरी योजना चाललेली होती. खरंच असं आहे का? आणि एकूणच याच्यावरती म्हणजे ह्या माकडांच्या हैदोसापासून किंवा त्यांच्या त्रासापासून वाचण्यासाठी वनविभाग काय करू शकेल का?
माकडामध्ये इथे दोन प्रकारची माकड आहे, एक लाल तोंडीची, एक काला तोंडीची. त्याबद्दल आम्ही मागचे 2 वर्षापासून बरेच यांच्याबद्दल चर्चा होत आहे, परंतु यावर्षी यामध्ये फार चांगला काम झालेलं आहे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आम्ही लाँग टर्म प्लॅन म्हणून स्टेरिलायझेशनसाठी पण आम्ही सर्वे केलेला आहे, त्यांची पण प्रस्ताव शासनाला सादर केलेला आहे. आणि सोबत आम्ही शॉर्ट टर्म मेजर म्हणून आम्ही जिथे जिथे प्रॉब्लेम आहे त्या गावामध्ये आम्ही 2 रेस्क्यू टीम्स तयार केलेल्या आहे. आम्ही 2 रेस्क्यू टीम्स तयार केलेल्या आहे.
बरं.
त्यामध्ये त्यांना पूर्ण साहित्य दिलेलं आहे, गाडीसोबत केजेस दिलेला आहे. त्यांनी जिथे जिथे लोकांच्याकडून तक्रार आहे की इथे माकडची संख्या जास्त आहे, ते तिथे जाऊन त्यांना पकडतात आणि ते जे काही वन्यजीव अभयारण्य आहे तिथे जाऊन आम्ही सोडतात.
बरं.
आतापर्यंत यावर्षी 2 टीममधून करीबन 600 माकडला आम्ही पकडलेला आहे आणि जिथे मानववस्ती नाही आहे अभयारण्यामध्ये तिथे सोडलेला पण आहे.
ओके. बरं.
त्यामुळे शॉर्ट टर्ममध्ये त्यांना काही राहत मिळणार आणि लाँग टर्ममध्ये स्टेरिलायझेशनची प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु त्यामध्ये बरेच लीगल विषय आहे, ते सगळे क्लिअर झाल्यानंतर लाँग टर्ममध्ये पण ते करू शकतात. सोबत आम्ही एक सर्वे पण केलेला आहे, वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियासोबत टायअप करून एक सर्वे केलेला आहे. आता त्यांची डेटा अजून कलेक्शन चालू आहे, त्यांची पण सर्वेची रिपोर्ट आल्यानंतर त्यांच्यावरती अजून सायंटिफिक डिसिजन्स घेऊ शकतात. ज्या भागामध्ये जास्त माकडांची उपद्रव आहे त्याला पण आम्ही आयडेंटिफाय करू शकतात, त्या भागासाठी वेगळे काही उपाययोजना करू शकतात.
नक्कीच. हे सगळं असताना एक सुंदर प्रकल्प, त्याची चर्चा गेली काही वर्ष आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि तो म्हणजे फुलपाखरांचा प्रकल्प. आंबोलीमध्ये म्हणा फुलपाखरांचा गाव करायचं हे आहे. तर त्याच्यासाठी नक्की जी काही त्याचं योजना आहे ती कशा पद्धतीने पुढे गेलेली आहे आणि खरंच अशा पद्धतीचं हे काही येत्या काही वर्षामध्ये होणार आहे का, म्हणजे होऊ शकेल का?
हां, आहे. फुलपाखराबद्दल 2018मध्ये पारपोली गावाला फुलपाखरू गाव म्हणून घोषित केले होते आणि तिथे सगळ्यात जास्त फुलपाखरांची बायोडायव्हर्सिटी आहे. 180 पेक्षा जास्त फुलपाखरू तिथे आढळतात आणि त्यांची नोंद झालेलं आहे. परंतु तिथे काही पर्यटक झाले नव्हता. परंतु मागच्या वर्षी आम्ही चालू केले होते. सिंधुरत्ना योजनामध्ये माननीय दीपक केसरकर साहेबांच्या सूचनाप्रमाणे आम्ही एक फुलपाखरू महोत्सव म्हणून पारपोली गावाला आम्ही सिलेक्ट करून महोत्सव म्हणून आम्ही केलेला आहे. त्यामध्ये एक ट्रायल तयार केलेला आहे.
जसे सगळे लोकांना माहीत आहे की जंगल म्हणजे जसे सफारी होतात, जंगल सफारी, त्यामध्ये वाघ दिसतात, असे गाडीमध्ये जातात. असे फुलपाखरू साठी पण काही ट्रेलसारखं आहे जिथे तुम्हाला सगळे फुलपाखरू दिसतात. असे आम्ही ट्रेल डेव्हलप केलेला आहे, तिथे इन्फॉर्मेशन बोर्ड लावलेला आहे आणि स्थानिक लोकांना काही ट्रेनिंग दिलेलं आहे फुलपाखरूची आयडेंटिफिकेशन करून जे टुरिस्ट येणार त्यांना माहिती देणार आणि सोबत त्यांची होमस्टेला थोडा डेव्हलप करून त्यांना पण काही ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि ते उपक्रम आता यावर्षी आम्ही 3-4 महिनेमध्ये म्हणजे ऑक्टोबरपासून आत्ता पण चालू आहे. तो त्यांना एक वेगळा टुरिझम एक डेस्टिनेशन त्यामुळे क्रिएट झालेला आहे, जिथे कोणी टुरिस्ट जात नव्हता, फक्त अभ्यासक जात होता.
बरोबर.
आता काही टुरिस्ट पण जात आहे, बाहेरून पण येत आहे, ते स्टे करतात आणि जंगलाची फुलपाखरूला आयडेंटिफाय करण्यासाठी जातात. ते ते एक वेगळा उपक्रम आहे. त्यामुळे म्हणजे यांना अजून पुढे आम्ही घेऊन जाणार. आता हे सुरुवात आहे. असे काही उपक्रम आहे की इनिशियली ते स्लोली स्लोली उसका पिकअप होतात. आता इनिशिएशन झालेलं आहे, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीच्या खूप चांगल्या प्रमाणे रिस्पॉन्स आहे आणि नक्की पुढच्या वर्षी अजून त्यांचे रिस्पॉन्स वाढवणार.
असाच एक कासव जत्रेचा सुद्धा एक चांगला उपक्रम आपल्याकडे असतो, म्हणजे वांगणी आहे किंवा आणखीन एका ठिकाणी कासव जत्रा, ज्यावेळेस ती ऑलिव्ह रिडलेची कासवं येत असतात, त्या संदर्भात कुठपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये आलेला आहे?
येस,
कारण तो एक उत्सव असतो मोठा, लोक भरपूर येत असतात.
बरोबर बरोबर. महाराष्ट्रामध्ये आमची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 120 किलोमीटरची किनारपट्टी आहे. तिथे आमची कासव, ऑलिव्ह रिडली टर्टल यांची नेस्टिंग होतात आणि हे पूर्वीपासून होतात आणि स्थानिक लोक त्यांची कन्झर्वेशन करतात, परंतु त्यांची पोचिंग पण होतात. ते आता जे बाहेरून जो लोक येतात ते पोचिंग पण करतात. तो ते कमी करण्यासाठी कांदलवन फाउंडेशन मुंबई आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट यांची संयुक्तपणे एक प्रोग्राम केलेले होते आम्ही की यांची कन्झर्वेशन करण्यासाठी जे काय कन्झर्वे करतात बीच मॅनेजर म्हणून त्यांना काही मानधन देण्याची आम्ही उपक्रम चालू केले होते.
ओके.
त्यामुळे जास्तीत जास्ती लोक आता जे पोचिंग करत होता काही लोक त्यांना पण कन्झर्वेशन करणं चालू केले, क्योंकि जेव्हा त्यांची कन्झर्वेशन करतात, एक गारटेला कन्झर्वेशन करतात, त्यांना आम्ही मानधन म्हणून 1000 रुपयाचे कधी कधी 3000 रुपयापर्यंत त्यांना देतात. त्यामुळे जास्तीत जास्ती ते कन्झर्वेशन करतात. आता यावर्षी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये 80,000चे उपर कासव पिल्लाला आम्ही समुद्रात सोडलेलं आहे.
ओके.
हे हायेस्ट रेकॉर्ड आहे सोफार. आणि मागच्या वर्षी 54,000 केलेलं आहे, यावर्षी 80,000 केलेलं आहे. तो आता हे संख्या वाढू शकतात. तो त्यामुळे की कन्झर्वेशन चांगल्या प्रमाणे इथे होत आहे, परंतु हे कन्झर्वेशनसोबत स्थानिक लोकांना एम्प्लॉयमेंट पण मिळायला पाहिजे. आणि आमच्या किनारपट्टीमध्ये जास्तीत जास्त टुरिस्ट येतात, त्यांच्यासाठी एक मतलब कन्झर्वेशन एज्युकेशन पण पाहिजे, सोबत त्यांना एंटरटेनमेंट पण पाहिजे.
बरोबर.
त्यांच्यासाठी आम्ही कासव फेस्टिवल केलेला आहे, मागच्या वर्षी पण केलेला आहे, यावर्षी आतून खूप चांगल्या प्रमाणे केलेलं आहे. त्यांचे रिस्पॉन्स चांगला होते. आणि आता बरेच लोक मतलब बहुत लोक इथे कॉन्टॅक्ट करतात की आम्हाला पण बघायचं आहे, जेव्हा रिलीज करतात आम्हाला सांगा, मी येतो.
ओके.
तो मतलब यांची अच्छा पब्लिसिटी झालेला आहे, त्यामुळे यांची टुरिस्ट संख्या वाढलेला आहे.
नक्कीच. त्याचबरोबर म्हणजे आता हे सगळं असताना आपल्याकडे असा एक पक्षी आहे की जो वेंगुर्ल्याच्या बर्न्ट आयलंडवरती आढळून येतो, इंडियन स्विफ्टलेट, म्हणजे त्याला स्विफ्ट पक्षी असं म्हणतात.
येस.
आणि या संदर्भात कित्येक वर्षापासून म्हणजे एक 20-25 वर्षापूर्वी त्याची तस्करी म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरती त्याची तस्करी होते अशा पद्धतीचं एक तेव्हा आढळून आलेलं होतं. आता पुन्हा एकदा, कारण या पूर्ण पट्ट्यामध्ये त्या फक्त बर्न्ट आयलंडवरती हा पक्षाचं अस्तित्व राहिलेलं आहे आणि त्याच्या त्या घरट्यापासून अनेक गोष्टी बनवल्या जातात, त्यामुळे त्याला प्रचंड डिमांड आहे. मग हा जो त्यांचा हॅबिटॅट आहे किंवा हे त्यांचं अस्तित्व आहे तिथलं, ते इंटॅक्ट ठेवण्यासाठी किंवा तो जपण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न सुरू आहेत का? कारण ते असं एका बाजूला पडलेलं आहे, तिथे कोणी लक्ष देत नाही असं म्हटलं जातं आहे. आजही त्याची प्रचंड प्रमाणामध्ये चर्चा होते आणि तो पक्षी वाचला पाहिजे, टिकला पाहिजे अशा पद्धतीचं जनतेमधून मागणी आहे.
नक्की. आता हे जो वाईल्ड लाईफ कोस्टलची सब्जेक्ट आहे, आता आमच्याकडून एक नवीन डिव्हिजन फॉर्म केलेलं आहे, कोंकण, साऊथ कोंकण डिव्हिजन म्हणून.
ओके.
त्यांच्याकडे हे सब्जेक्ट आता आम्ही दिलेला आहे. आता यामध्ये वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाची पण स्टडी झालेला आहे. त्यांचे पण डेटा घेऊन आम्ही त्यांचे प्रोटेक्शनसाठी नक्की पुढे प्रयत्न करू शकतो. सध्या काही उपक्रम नाही आहे यामध्ये.
अच्छा, अच्छा.
सर.
आता हे सगळं आपण जेव्हा वाईल्ड म्हणजे असं जनावरांचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक अशा झाडांचा देखील उल्लेख येतो. म्हणजे आपण म्हणतो की जे गोरखचिंचेचं झाड की जे खूप दुर्मिळ आहे, 300-350 वर्षापूर्वीचं झाडं. अनेक वेळेस काय होतं की हायवेच्या रुंदीकरणामध्ये, गावातल्या रस्त्यांच्या रुंदीकरणामध्ये अशी दुर्मिळ असलेली झाडं ही सर्रास कापली जातात.
याच्यावरती वन विभागाचा काही असा एक चेक म्हणण्यापेक्षा ती एक आपल्या राष्ट्राचा ठेवा आहे किंवा त्याचं एक चांगलं असं त्याचं गुण आहेत, म्हणून ती झाडं जपून किंवा त्यांना तसंच ठेवून इंटॅक्ट ठेवून बाजूने रस्ता काढणं किंवा काय अशा पद्धतीची प्रयोजनं असू शकतात का किंवा आहेत का?
असे काही स्पेसिफिक प्रोव्हिजन नाही आहे, परंतु लोकांना आम्ही एन्करेज करू शकतात. आता PWDची रस्ता असेल, कोणतेही रस्ता असेल, त्यांचे रुंदीकरणमध्ये ते ट्री असेल तर त्यांच्यासोबत आम्ही बोलून त्यांची काही मिटिगेशन करू शकतात का, थोडा इथे मतलब जिथे ट्री आहे तिथे त्यांची वायडनिंग ना करताना दुसरे बाजू में करू शकतात का, असे आमची चर्चा होतात. नेहमीप्रमाणे आम्ही पण त्यांना मिटिगेशन मेजर सजेस्ट करतात, त्यांच्याकडून पण ते दाखल घेऊन ते करतात. आणि जिथे प्रायव्हेट एरियाजमध्ये आहे त्यांना फक्त आम्ही एन्करेज करू शकतात की तुम्ही याला काही कापू नका, त्यामुळे टुरिझम पण वाढणार, लोक पण तुमच्याकडे येणार बघण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला पण रोजगार उपलब्ध होणार.
बरोबर, बरोबर.
आणि त्यांना आम्ही एज्युकेशन करण्यासाठी म्हणजे त्यांना समजून सांगण्यासाठी प्रयत्न करतो.
नक्कीच. आता जेव्हा 2024 संपत आलंय, 31 डिसेंबर जवळ येतोय, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर याचा जर कालावधीचा जर विचार केला तर एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा फ्लोरा अँड फौना या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल आणि तुम्ही एकूणच हे आढळलेले प्राणी, या सगळं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जीवसृष्टी, जैवविविधता याच्याबद्दल किती समाधानी आहात आणि लोकांना तुम्ही काय अपील कराल?
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण बघितले तर सगळे प्रकारचे प्राणी आहे. छोटे फुलपाखरूमध्ये जेवढे डायव्हर्सिटी आहे ते पासून आणि मोठे हातीपर्यंत वेगवेगळा प्राणी आहे. इथे यांची कोस्टल एन्व्हिरॉन्मेंट पण आहे, मँग्रोव्स पण आहे, कांदलवन पण आहे इथे, आणि वेस्टर्न घाटची पण जंगल आहे. तिथे काही सडाची बाग आहे, ते तिथे पण वेगवेगळा प्राणी मिळतात, जसे आम्फिबियन्स आहे, रेप्टाईल्स आहे, ते वेगवेगळ्या प्राणीची इथे ओळख आहे. यांची कन्झर्वेशन फक्त फॉरेस्ट डिपार्टमेंट करू शकत नाही, लोकांची सहभाग पाहिजे. क्योंकि या जिल्ह्यामध्ये जंगलमध्ये जेवढे प्राणी आहे, जंगलाची बाहेर पण प्राणी तेवढे आहे. क्योंकि वन्य प्राणीला माहिती नाही की ते खाजगी जमीन आहे का फॉरेस्ट जमीन आहे का. तो जिथे त्यांची आवास होऊ शकतात तिथे ते जातात. जेव्हा ते जंगलाची बाहेर येतात, तुमच्या शेतामध्ये येतात, त्यांची प्रोटेक्शन करण्यासाठी जिम्मेदारी तेवढे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आहे, तेवढे लोकांची पण आहे. त्यांची संवर्धनासाठी तुमची सहभाग पाहिजे. तुमची सहभाग नसेल तर आम्ही करू शकत नाही. जे काही त्यांच्याकडून त्रास होतात ते कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आपल्या सहभागाने आम्ही प्रयत्न करू. आमच्याकडे कॉम्पन्सेशन स्कीम्स आहे, जे क्रॉप नुकसान वगैरे, आणि नसेल तर त्याला कमी करण्यासाठी, संघर्ष कमी करण्यासाठी जेवढे प्रयत्न आहे आमच्याकडे आम्ही करणार. आणि इथे जे शिकार होत आहे त्यांच्याबद्दल पण मी सगळ्या लोकांना आवाहन करतात, आपल्याकडे काही माहिती असेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला द्या आणि त्यांच्याकडून आम्ही नक्की त्यांची आला घालणार आणि त्यांची प्रोटेक्शन करणार. आपले सहभागातून हे सगळे होणार.
निश्चितच. एकूणच आपण बघितलं की 2024मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, ह्या वनविभागाच्या दृष्टिकोनातून अत्यंत सुंदर असं वर्ष ठरलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्यात आढळलेलं 8 पट्टेरी वाघांचं वास्तव्य. आपण एरवी सर्रास वाघ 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 म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये म्हटलं जाते, मात्र ते वाघ नसून ते बिबटे असतात, म्हणजेच मांजर वंशातले ते असतात. परंतु पट्टेरी वाघ हा जो म्हटला जातो त्याचं अस्तित्व आपल्या ह्या जो सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे त्याच्या कॉरिडॉरमध्ये निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते स्थिरावलेले आहेत आणि त्याचं अस्तित्व आपल्याला दिसून आलेलं आहे. या सगळ्याच दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपलं हे जंगल निश्चितच त्यांना सुयोग्य असं आहे. ते वाढवणं, टिकवणं आणि तितकंच या वन्यप्राण्यांना त्यांच्या त्यांच्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये सुखेने व वावरू देणं हे कर्तव्य आपलं आहे. अशा पद्धतीने जर सिंधुदुर्गातल्या प्रत्येक माणसाची जर मनोभावना झाली तर निश्चितच आपण जे म्हणतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली वनसंपदा कुठेतरी थोडी कमी व्हायला लागलेली आहे, ती जी भावना आहे, ती जी म्हण आहे ती कुठेतरी जाईल आणि पुढच्या अगदी काहीच वर्षामध्ये पुन्हा एकदा सिंधुदुर्ग तसाच पूर्वी जसा होता तसा सुंदर हिरवागार पाचूसारखा दिसू लागेल. एकूणच या मागोवा 2024मध्ये आपल्याला उपवनसंरक्षक सावंतवाडी नवकिशोर रेड्डी यांनी जी माहिती दिली त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे मी त्यांचे आभार मानते आणि त्यांच्याकडून असंच उत्तरोत्तर चांगलं काम व्हावं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या या वनविभागाला अत्यंत सुंदर असं एक नाव लौकिक प्राप्त व्हावा अशी आशा प्राप्त करते. सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.